ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी तालुक्यातील कणगर इथे महेश नालकर या 32 वर्ष अविवाहित तरुणानं झाडाला दोरीच्या साहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. 8 मार्च रोजी सकाळच्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. महेश सोपान नालकर हा अविवाहित तरुण राहुरी तालुक्यातील कणगर येथील वडनेर रोड परिसरामध्ये त्याच्या कुटुंबासोबत राहत होता. 8 मार्च रोजी पहाटेच्या सुमारास महेश नालकर हा त्याच्या राहत्या घराच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या एका उंबराच्या झाडाला दोरीच्या साहाय्यानं गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये परिसरामधील काही लोकांना दिसून आला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेह ताब्यात घेऊन राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी महेश याला तपासून मयत घोषित केलं. मयत महेश नालकर याच्या पश्चात आई, वडील, दोन बहिणी, दोन भाऊ असा परिवार आहे. महेश याच्या आत्महत्येचं कारण अद्याप समजू शकलं नाहीये. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. राहुरी पोलीस ठाण्यामध्ये सध्या अकस्मात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.